तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल हा इकडे काय करू राहिला. तर मित्रांनो, मी आज आलो आहे आमच्या शेतीकडे. आम्ही गहू लावला आहे, त्या गव्हाकडे जरा चक्कर मारायला आलो मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, हे बघा हा आमचा गहू, हे बघा. तर चला म्हटलं, बरेच दिवस झाले शेतात चक्कर नाही मारलाय, एक चक्कर मारून येऊ म्हटलं नाही का. हे बघा, हे पक्ष्यांनो पण लक्ष ठेवावं लागतं. हे बघा मित्रांनो, हे पक्षी ना जरा जास्तच गहू खाऊन घेता नाही का, त्याच्यामुळं मग चला म्हटलं एक चक्कर मारून येऊ, काय चाललंय काय नाही बघू. आता गव्हाला थोडा थोडा ओंब्या तर लागलेलाच आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, हे बघा ओंब्या लागलेला आहे मित्रांनो. फेब्रुवारी मार्चमध्ये हा गहू काढायला येईल. आणि आता आमचे मित्र दिसत आहे मला तिकडे काय करू राहिले. हाय विजू, हाय, काय करतोय? भाजी काढून राहिला तो. त्यांनी बी त्याच्या वावरात पालक लावली आणि मस्त त्यांनी बघा कशी छत्री बित्री लावून मस्त सावली गेली. आणि बघू शकता तुम्ही, पालक लावायचं, पालक सॉरी काढायचं काम चालू आहे. आणि त्या नानी पण आहे त्याच्यासोबत. हे बघा, ते आता कसं उद्या बाजारचा दिवस आहे ना, संडे, मग त्याच्यामुळे ते बाजारात घेऊन जाण्यासाठी ते पालकची भाजी काढू राहिले. बघू शकता मित्रांनो, हा गहू. घरी बसून खूप बोर झालो, म्हटलं चला एक चक्कर मारूनच येऊ आपल्या शेतात काय आहे, काय नाही. तर मी सोबत मित्रांनो हे बघा मास्टरचं एनर्जी ड्रिंक बी प्यायला घेतलंय, म्हटलं चला थोडासा टाइमपास तरी करू. तर मित्रांनो हे बघा, इथं ही कोथिंबीर लावलेली आहे, हे बघा तिला किती फुलं आले मित्रांनो. हे बघू शकता, खूप छान आहे. हे बघा हे कोथिंबीर खूप मस्त असा वास येतो मित्रांनो, गावठी. हा खरंच खूप सुंदर आहे. तर मित्रांनो आता मी एका ठिकाणी ना बसून घेतो आणि हे मी आणलेले माझं एनर्जी ड्रिंक जरा ते बी टेस्ट करतो. तर मित्रांनो हे बघू शकता, जरा फोडलेलं आहे, त्याच्यातनं जरा फेस बी बाहेर आला होता. तुम्ही मस्त आहे मित्रांनो.
मस्त 5 वाजले मित्रांनो, 5:30 वाजले. खूप छान असं वातावरण झालंय मस्त. पक्षी शेतात जरा उड्या मारू राहिले आणि कोवळं कोवळं सूर्यप्रकाश आहे बघा इकडं, हे बघू शकता. तर चला मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, tata.